मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत मनात भरली पंढरी जान म्हणते माहेरी विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत चंद्रभागेच वाळवंट तेच आमचं वैकुंठ चंद्रभागेच वाळवंट तेच आमचं वैकुंठ आनंद भर ला गगनाथ बाई हसत नाचत आनंद भरला गगनाथ बाई हसत नाचत चंद्रभागेच वाळवंट तेच आमच वैकुंठ चंद्रभागेच वाळवंट तेच आमचं वैकुंठ आनंद भर ला गगनाथ बाई हसत नाचत आनंद भरला गगनात बाई हसत नाचत मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत विठोबाचे दरबार संत मिळाले अपार विठोबाचे दरबार संत मिळाले अपार नामाचा गजर बाई हसत नाचत नामाचा गजर बाई हसत नाचत मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत डोळ्यात भरले तू कोबा मनात भरले ज्ञानोबा डोळ्यात भरले तू कोबा मनात भरले ज्ञानोबा मुखात भरली विटा बाई हसत नाचत मुखात भरली विटा बाई हसत नाचत मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत आपण सारे जाऊया गोपाळपूर पाहूया आपण सारे जाऊया गोपाळपूर पाहूया हरी चलाया या खाऊया बाई हसत नाचत हरी चलाया खाऊया बाई हसत नाचत डोळ्यात भरले तुको बा मनात भरले ज्ञानोबा मुकात भरले विटा बाई हसत नाचत मुकात भरली विटा बाई हसत नाचत मनात भरली पंढरी न म्हणते माहेरी मनात भरली पंढरी न म्हणते माहेरी विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत വിട്ടോ ബച്ചരബാ ബൈ ഹ നാച്ച വിഠോച്ചരബത്തമൃതോ ദ വാർ അമൃത दास ी वारकरी विठ्ठल उटे विटेवरी बाई हसत नाचत विठ्ठल उटे वरी बाई हसत नाचत मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी विठोबाच्या दरबारी बाई हसत नाचत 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 धन्यवाद